लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
युवा महोत्सवाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बारा तारखेला नाशिकमध्ये येणार आहेत. त्यांचा रोड शो होणार असून यासाठी युवकांना आणण्याची जबाबदारी महाविद्यालयांवर देण्यात आलेली आहे. संस्थांनी स्वतःच्याच बसद्वारे स्वखर्चानं विद्यार्थ्यांना महोत्सवस्थळी आणावयाचं असल्यानं मोदींच्या सोहळ्याला युवकांची हजेरी राहणार असल्यानं आता बारा तारखेला महाविद्यालयांना जणू अघोषित सुट्टी मिळणार आहे. सत्ताविसावा राष्ट्रीय युवा महोत्सव बारा ते सोळा कालावधीमध्ये नाशिकमध्ये होतो आहे. देशभरातून आठ हजार युवा स्पर्धकांचा या महोत्सवात सहभाग असणार आहे. परंतु उद्घाटन सोहळ्याला लाखभर युवकांची गर्दी व्हावी यासाठी स्थानिक शाळा महाविद्यालयातील पंधरा वर्ष वयोगटावरील युवकांना या सोहळ्यासाठी घेऊन येण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. शिक्षण विभागानं सर्व शिक्षण संस्थांना त्याबाबत आदेशित केलेलं आहे. कनिष्ठ आणि उच्च महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालयांनी विद्यार्थी यादीची तयारी सुरू केली आहे. याबाबत महाविद्यालयाच्या प्राचार्यांची बैठक घेऊन त्यांना सूचना खुद्द जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिलेल्या आहेत. तर सकाळी दहा वाजता विद्यार्थ्यांना बोलावण्यात आलं आहे, पण येताना विद्यार्थ्यांनी घरूनच जेवण करून यावं असं देखील सांगण्यात आलं आहे. कार्यक्रमस्थळी नाश्ता दिला जाणार असून वेळ लागण्याची शक्यता असल्यानं त्यानुसार मुख्याध्यापक प्राचार्यांनी सूचना केलेल्या आहेत. तर युवा महोत्सवात महाविद्यालय शैक्षणिक संस्थेच्या यादीनुसार या ठिकाणी प्रवेश दिले जातील. विद्यार्थ्यांना आधार कार्ड आणि महाविद्यालयाचे ओळखपत्र सोबत ठेवणं बंधनकारक आहे, त्यानुसारच प्रवेश दिले जाणार आहेत. महोत्सवात सहभागी होण्यासाठी पन्नास विद्यार्थ्यांची जबाबदारी एका शिक्षकावर देण्यात आलेली आहे. त्यानुसार महाविद्यालयातून शिक्षकांसह विद्यार्थ्यांना शाळेच्या बसेसमध्ये सभास्थळी स्वखर्चानं पाठवलं जाणार आहे. इयत्ता बारावीसह काही कनिष्ठ महाविद्यालय वार्षिक परीक्षेची पूर्वतयारी करण्यासाठी परीक्षा आयोजनाचा कालावधी आहे. प्रात्यक्षिकं देखील सुरू आहे, परंतु आता त्यावर पर्याय म्हणून बारावीसह ज्या इयत्तेच्या परीक्षा सुरू आहेत अशांना वगळून पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनाच मोठ्या संख्येनं हजर करण्यासाठी आता प्राचार्यांची कसोटी लागते आहे. तर मोदींच्या या कार्यक्रमाला जवळपास लाखभर युवकांच्या हजेरीचं लक्ष असून कॉलेजांना जणू अघोषित सुट्टी मिळालेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.